वळला. एक्केचाळीस ते पन्नास होले तयार राहायचं. एक्केचाळीस ते पन्नास, फक्त पाचच मिनिटाचा उद्या आपणास आहे. गाड्या झुंपवून तयार राहायचा. एक्केचाळीस ते पन्नास सुटला. छत्तीस सुटला या मैदानातला आणि छत्तीस मध्ये एकूण सात जण पळतायत, सात जण नसीब आजमावतायत. त्या सात जणातनं एक जण सेमीला पात्र ठरणार आहे.
अय अय हलगीवाले.
बाकीच्या सहा गाड्या मार खाणार आहेत. मार खाणारा नाही विचार करायचा आहे नक्की आपण मार कसा खाल्ला, कुणामुळं खाल्ला ते विचार केला तर या ठिकाणी सोले गाड्या आता ना. हा पंच आताचा
पंच एकोणचाळीसचा निकाल पुन्हा एकदा बघा. गाडी फॉल आहे म्हणून या ठिकाणी ऑब्जेक्शन आलंय.
येऊ द्या पन्नास ओले गाड्या ना.
ते बर का, संतोष महाराजांची तारीख फायनल झाली, फक्त सागर महाराजांची तारीख बसत नाही. प्रकाश जंजिरे आता संध्याकाळी करतो फोन. होय महाराज, एक कीर्तन करावं का जागरण?
गाड्या क्रमांक छत्तीस चा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी अजित अहिर.